अशी कारल्याची भाजी बनवूया आपण की कळलंच नाही पाहिजे खाताना की ही कारल्याची भाजी, असं नाही की खूप गोड करायची आपल्याला. तर नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. हे बघा, अशा पद्धतीने कारले घेतले, स्वच्छ धुवून घेतले, त्याचे दोन्ही बाजूचे टोकं काढून आणि असे जाड किसणीने किसून घेतली. आता यातल्या बिया काढून टाकायच्या हं, नाहीतर माझ्या मुलासारखे तुमचेही मुलं म्हणतील का बिया खाल्ल्या पाहिजे, मग बियांची भाजी तू खा, कारल्याची भाजी आम्ही खातो. <laughs> तर हे बघा, कारले किसून घेतले आणि असे मस्तपैकी पिळून थोडा वेळ त्याच किसणीमध्ये थोडं मीठ लावून बाजूला ठेवले एक 5 ते 7 मिनिट. आलं का लक्षात? हे बघा अशा पद्धतीने. तर लगेच आपण आता फोडणीची तयारी करू. लसूण थोडासा बारीक चिरून बाजूला ठेवा अशा पद्धतीने. तर असं नाही की इथे खूप तेल वापरायचं, मापातच तेल वापरा. लसणाची फोडणी द्या. इथे मोहरी नका टाकू, मोहरी कडूच असते. थोडेसे जिरे टाका आणि तुम्हाला आता किती कांदा टाकायचं तुमच्यावर डिपेंड आहे, जास्त टाकायचा कमी टाकायचा. इथं मी छोटे छोटे 2 घेतले आणि ते व्यवस्थित गुलाबी परतून घेतले आणि नंतर त्यामध्ये हिंग टाकला बरं का. हिंग टाका आठवणीने, म्हणजे पित्त होत नाही जास्ती करून, कारण कारलं हे उष्ण असतं. तर हे बघा, आता त्यामध्ये छोटे छोटे 2 टमाटे पण घेतले आणि ते पण मस्त बारीक चिरून त्या कांद्याबरोबर परतून टाकले. अगोदर कांदा थोडा परतून घेतला, म्हणजे आता तो जरा टॅमॅटो जरा चांगला स्मॅश करून घ्या, म्हणजे अगदीच गाळ नाही पण अशा पद्धतीने, जेणेकरून त्याचा रस त्यामध्ये व्यवस्थित उतरेल आणि व्यवस्थित गाळ होईल. हे बघा, आता हे किसलेलं कारलं ना थोडंसं पाणी घालून धुवून घेतलं बरं का परत एकदा, म्हणजे कडूपणाही जाईल आणि सगळे आवडीने खातील अशा पद्धतीने. तर हे बघा, मस्त आता ते कारलंही 1 ते 1.5 मिनिट मध्यम गॅसवर त्या टॅमॅटो आणि कांद्याच्या मिश्रणात व्यवस्थित परतून घ्यायचं, जेणेकरून राहिलेला कडसरपणाही निघून जाईल आणि खरपूस खमंग असं कारलं होईल. हे बघा अशा पद्धतीने. आता इथे मला तुम्हाला असं सांगायचं की इथे मी आर्यनचा स्वादपूर्ण घरगुती काळा मसाला वापरलेला आहे बरं का. तर याचं प्रमाण अगदी कमी वापरलं ना तरी खूप छान अशी टेस्ट उतरते भाजीमध्ये. तर तुम्ही नक्की ऑर्डर करा. छान असा हा मसाला आहे आणि स्वस्तही आहे. हे बघा, तर आता तो पण त्यामध्ये घ्यायचा. आता तो मसाल्यामध्ये इतकं व्यवस्थित प्रमाण आहे की आपल्याला लाल तिखट कमी टाकलं तरीही चालेल, असं नाही की तो खूप तिखट आहे, पण माफक प्रमाणात आहे सगळं काही त्यातील साहित्य. तर हे बघा, मी थोडीशी लाल तिखट, हळद आणि थोडी धना पावडर पण टाकली बरं का त्याबरोबर, आणि तीसुद्धा व्यवस्थित त्यामध्ये आता मी परतवून घेणार आहे अशा पद्धतीने. आता कारलं म्हटलं की कितीही ते तेलात मोहा नाही तर तुपात मोहा, थोडंसं कडू असणारच, म्हणून मी इथे गूळ वापरलेला आहे. असं नाही की कारलं यामुळे गोड लागेल. तुम्ही थोडं का होईना वापरा आणि नसेल आवडत तर वापरू नका. चवीपुरतं मीठ टाका आणि कमी गॅसवर पाणी न टाकता व्यवस्थित ते कारलं वाफवून घ्या. आता इथे तुम्हाला कोथिंबीरीचा वापर करायचा असेल तर करू शकता, पण मैत्रिणींनो नक्की एकदा अशा पद्धतीने कारल्याची भाजी बनवून बघा, म्हणजेच कारल्याची चटणी नक्की घरातल्यांना आवडेल, कळणारसुद्धा नाही. माझ्याही मुलाने जेवताना विचारलं की ही भाजी कसली, कारण त्याच्या लक्षातच आली नाही की ही कारल्याची भाजी आहे. तेव्हा नक्की एकदा बनवून बघा आणि नक्की कमेंटमध्ये कळवा की कशी झाली. नक्की आवडेल याची मला 100% खात्री आहे. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आपला इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. हां, तिथेसुद्धा एक एक मिनिटाची रोज डेली व्हिडिओ असतात. बाय.